तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
जनराज्य न्यूज नेटवर्क साक्री प्रतिनिधी. साक्री नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष पदासाठी आज निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. यात भाजपातर्फे बांधकाम सभापती उज्ज्वला विजय भोसले यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने तसेच काँग्रेस आणि सेनेतर्फे दाखल करण्यात आलेल्या उमेदवारी अर्जाची माघार झाल्याने सौभाग्यवती भोसले यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सदर घोषणा उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी बालाजी शिरसाठ यांनी केली. यावेळी मुख्याधिकारी देवेंद्रसिंह परदेशी यांनी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. यावेळी पक्ष निरीक्षक डॉक्टर शशिकांत वाणी, जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने, प्रदेश सदस्य लक्ष्मण सावजी, भाऊसाहेब देसले आदींनी निवडणुकीचे निरीक्षण करत कामकाज पाहिले. मागील अनेक दिवसापासून चर्चेत असलेल्या नगरपंचायतीच्या उपाध्यक्षपदी कोण विराजमान होणार या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला असून पक्षश्रेष्ठींनी सोपवलेल्या जबाबदाऱ्यांमुळे उज्ज्वला विजय भोसले यांचे उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याने भाजपाच्या गटात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. भाजपाकडे अकरा सदस्यांचे स्पष्ट बहुमत असल्याने भाजपाची रणनीती यशस्वी झाली आहे. या निवडणुकीदरम्यान नगराध्यक्ष उषा पवार, माजी नगराध्यक्ष जयश्री पवार, नगरसेवक व गटनेते बापू गीते, ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, दीपक वाघ, मनीषा देसले, रेखाताई सोनवणे, जयश्री पगारिया, संगीता भावसार, नरगिसबी पठाण, प्रवीण निकुंभे, सुमित नागरे, राहुल भोसले, पंकज मराठे, कल्पना खैरनार, सोनल नागरे, ॲडव्होकेट पूनम शिंदे काकुस्ते आदी नगरसेवकांसह माजी जिल्हा परिषदेचे सदस्य विजय ठाकरे, महिर ग्रामपंचायत सरपंच रमेश सरक, शेतकरी संघाचे चेअरमन शिरीष सोनवणे, उपाध्यक्ष प्रदीपकुमार नांद्रे, पंचायत समिती माजी गटनेते उत्पल नांद्रे, मालपूर ग्रामपंचायतीचे गटनेते नयनेश भामरे, तालुकाध्यक्ष संजय हिरराव, भाजपा ओबीसी मोर्चा तालुकाध्यक्ष महेंद्र देसले, शहराध्यक्ष विनोद पगारिया, आदिवासी आघाडीचे हेमंत पवार, हर्षल बिरारीस, अतुल दहिते, सागर दहिते आदींसह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
साक्री नगरपंचायतीची उपनगराध्यक्षपदाची निवड होती.
आणि या नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षाच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका उज्ज्वला विजय भोसले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल मी सर्व नगरसेवकांचे व सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावळ, धुळे जिल्ह्याचे नेते माननीय आमदार अमरीशभाई पटेल साहेब, तसेच शिवसेनेच्या इथले आमदार मंजुळाताई गावित, माजी खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे साहेब यांच्या सर्वांच्या सहकार्याने व आज खास नाशिकहून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी माननीय श्री लक्ष्मणजी सावजी साहेब, विजयजी साने व राज्य कार्यकारी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी हे निरीक्षक म्हणून उपस्थित होते. आणि आज या आनंदाच्या क्षणी भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका या उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवडून आल्यामुळे आम्हाला सर्वांना आनंद होत आहे. या कामी महायुतीचे नगरसेवकांनी सहकार्य केलं, त्यांचेही मनपूर्वक आभार. मी एवढंच यावेळेस सांगेल की सर्व साक्री या नगराचा विकास करण्यासाठी आमचे माननीय मुख्यमंत्री, पालकमंत्री हे सर्व सहकार्य करतील व या अठरा महिन्यात जास्तीत जास्त साक्री नगर नगरपालिकेचा, साक्री शहराचा आम्ही कायापलट करू, विकास कामे आणू. एवढंच.
भारतीय जनता पार्टी.
साक्री या उपनगराध्यक्ष पदासाठी अठरा महिने शिल्लक आहे, त्यात हा नऊ महिन्याचा कालावधी उज्ज्वलाताई विजय भोसले यांना देण्यात आले आलं आहे असं मी जिल्हाध्यक्ष म्हणून जाहीर करतो. सर्वांचं पुनश्च मनपूर्वक आभार.
भारतीय जनता.
आमचे धुळे शहराचे हिंदुत्ववादी आमदार अनुप भैया अग्रवाल यांचंही मोलाचं सहकार्य लाभलं व पुढच्या नऊ महिन्यानंतर आपल्या येथील कर्तव्यदक्ष नगरसेवक गजेंद्र ॲडव्होकेट गजेंद्र भोसले साहेब यांची उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात येणार आहे, हे मी आज जाहीर करतो.
Audio Jungle.